सराव संच 2.3 गटात न बसणारी संख्या पद ओळखा व त्याचा पर्याय निवडा. या ठिकाणी बघा प्रश्न क्रमांक 16, पर्याय क्रमांक 1 आहे 57, पर्याय क्रमांक 2 19, पर्याय क्रमांक 3 150 आणि पर्याय क्रमांक 4 95. आता या ठिकाणी काय केलंय तर आपल्याला 19च्या पाड्यातील संख्या दिलेल्या आहेत. बघा या ठिकाणी 57 सांगितलंय, 57 19 त्रिक 57, त्याच्यानंतर 19 1 19, 150 हे काय तर 19च्या पाड्यामध्ये संख्या नाही. त्याच्यानंतर 95, 19 5 95, म्हणजेच गटात न बसणारा पर्याय कोणता आहे तर पर्याय क्रमांक 3 आहे. प्रश्न क्रमांक 17, त्यातला पर्याय क्रमांक 1 पहा 1236, पर्याय क्रमांक 2 1336, पर्याय क्रमांक 3 1442 आणि पर्याय क्रमांक 4 1545. आता या ठिकाणी काय केलंय तर 12 त्रिक 36, 12 त्रिक 36, त्याच्यानंतर पर्याय क्रमांक 3 बघा 14 त्रिक 42, पर्याय क्रमांक 4 15 त्रिक 45. आता या ठिकाणी गटात न बसणारा पर्याय कोणता आहे तर पर्याय क्रमांक 2 आहे. तर 13 त्रिक 36 होत नाही, 13 त्रिक 39 होतं, त्यामुळे गटात न बसणारा पर्याय आहे तो पर्याय क्रमांक 2 आहे. प्रश्न क्रमांक 18 बघा, पर्याय क्रमांक 1 5/3, पर्याय क्रमांक 2 4/5, पर्याय क्रमांक 3 6/3, पर्याय क्रमांक 4 7/2. या ठिकाणी आपण काय करूया तर अंश आणि छेद यांची बेरीज करूया. बघा 5 आणि 3 8, पर्याय क्रमांक 2 4 आणि 5 9, त्याच्यानंतर 6 आणि 3 9, 7 आणि 2 9. या ठिकाणी आपल्या असं लक्षात येते की पर्याय क्रमांक 2, 3 आणि 4 यांच्या अंशाची छेदाची बेरीज 9 आलेली, पर्याय क्रमांक 1 याच्या अंश आणि छेदाची बेरीज किती आली तर 8 आली. म्हणून गटात न बसणारा पर्याय कोणता आहे तर पर्याय क्रमांक 1 आहे. प्रश्न क्रमांक 19 पहा, त्यातला पर्याय क्रमांक 1 XXXVI, पर्याय क्रमांक 2 XXV, पर्याय क्रमांक 3 VI आणि पर्याय क्रमांक 4 IV. आता या ठिकाणी आपण काय करूया तर ह्या संख्या अंकात मांडून घेऊया. बघा XXXVI म्हणजे किती तर 36 या ठिकाणी मांडून घेऊया. त्याच्यानंतर पर्याय क्रमांक 2 XXV म्हणजे किती तर 25, VI म्हणजे किती 6 आणि IV म्हणजे 4. आता यांचं निरीक्षण केल्यानंतर आपल्याला असं लक्षात येतं की या वर्ग संख्येत साई साई 36, पाचा पाचा 25 आणि बेदुनी 4, म्हणजे 6 ही काय वर्ग संख्या नाही, मग गटात न बसणारा पर्याय कोणता आहे तर पर्याय क्रमांक 3 आहे.
प्रश्न क्रमांक 20, पर्याय क्रमांक 1 बघा, 8:40 वाजता, 18:15 वाजता, 21 वाजता, 13:20 वाजता. आता या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 18 वाजून 15 मिनिटं म्हणजे 6 वाजून 15 मिनिटे, 21 वाजता म्हणजे 9 वाजता आणि पर्याय क्रमांक 4 13 वाजून 20 मिनिटं म्हणजे 1 वाजून 20 मिनिटं. आता या ठिकाणी पर्याय क्रमांक 2, 3 आणि 4 याचा जर विचार केला तर ही जी वेळ आहे ती कधी तर मध्यंतर नंतरची वेळ आहे, म्हणून गटात न बसणारा पर्याय कोणता आहे तर पर्याय क्रमांक 1 आहे. आणखीन एक म्हणजेच पर्याय क्रमांक 2, 3 आणि 4 ह्या ज्या वेळा दिलेल्या आहेत ह्या 24 ताशी घड्याळाच्या वेळा आहेत आणि पर्याय क्रमांक 1 ही जी वेळ आहे ती 12 ताशी घड्याळाप्रमाणे दिलेली, म्हणून गटात न बसणारा पर्याय म्हणजेच पर्याय क्रमांक 1 होय. प्रश्न क्रमांक 21 पहा. पर्याय क्रमांक 1 2/3, पर्याय क्रमांक 2 11/13, पर्याय क्रमांक 3 61/63 आणि पर्याय क्रमांक 4 71/73. आता या ठिकाणी बघा 2/3 ही काय तर मूळ संख्या आहे. त्याच्यानंतर पर्याय क्रमांक 2 11/13 ही पण काय मूळ संख्या आहे. या ठिकाणी 61/63 या ठिकाणी 61 ही मूळ संख्या आहे परंतु 63 ही मूळ संख्या नाही, म्हणून गटात न बसणारा पर्याय क्रमांक कोणता आहे तर पर्याय क्रमांक 3 आहे. त्याच्यानंतर 71/73 ही पण काय तर मूळ संख्या आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 हा काय तर गटात न बसणारा पर्याय आहे. प्रश्न क्रमांक 22 बघा, 289, पर्याय क्रमांक 2 625, पर्याय क्रमांक 3 215 आणि पर्याय क्रमांक 4 441. या ठिकाणी बघा पर्याय क्रमांक 3 215 वगळता काय आहेत सर्व मूळ संख्या आहेत. पर्याय क्रमांक 1, 2 आणि 4 ह्या काय तर मूळ संख्या आहेत आणि पर्याय क्रमांक 3 ही काय तर मूळ संख्या नाही, म्हणून गटात न बसणारा पर्याय आहे तो पर्याय क्रमांक 3 आहे. प्रश्न क्रमांक 23 बघा, पर्याय क्रमांक 1 392, पर्याय क्रमांक 2 288, पर्याय क्रमांक 3 512 आणि पर्याय क्रमांक 4 200. आता या ठिकाणी काय केलेलं आहे 392 म्हणजेच काय तर 14चा वर्ग, या ठिकाणी 14चा वर्ग काढलेला आहे. 14चा वर्ग 196, 196 गुणुले 2 केले, मग किती आले तर 392 आलेले. त्याच्यानंतर बघा 288 या ठिकाणी 12चा वर्ग केलाय, 12चा वर्ग 144 आणि 144 गुणुले 2 288. 512 ही काय तर गटात न बसणारी संख्या आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 3 हा काय गटात न बसणारा पर्याय आहे. त्याच्यानंतर बघा 200 दिलेले आहे. या ठिकाणी काय केलंय? 10चा वर्ग केलाय. 10चा वर्ग 100 आणि 100 गुणुले 2 म्हणजे किती येतं? तर 200 येतं. म्हणजे गटात न बसणारा पर्याय कोणता आहे? तर पर्याय क्रमांक 3 आहे. प्रश्न क्रमांक 24 पहा. या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 काय सांगितलंय? 4123, पर्याय क्रमांक 2 9364, पर्याय क्रमांक 3 5255, पर्याय क्रमांक 4 6306. आता या ठिकाणी काय केलंय? तर 4 गुणिले 3 केले. 4चा आणि 3चा गुणाकार केलाय, 4 त्रिक 12. या ठिकाणी 9 आणि 4चा गुणाकार केलाय, 9 चौक 36, मध्यभागी संख्या मांडली. या ठिकाणी 5 आणि 5चा गुणाकार केलाय, 5 5 25, मध्यभागी संख्या मांडली. आता या ठिकाणी 6 6 36 पाहिजे होतं, पण या ठिकाणी किती दिले? 30 दिले. म्हणून गटात न बसणारा पर्याय आहे तो पर्याय क्रमांक 4 आहे. प्रश्न क्रमांक 25, पर्याय क्रमांक 1 बघा 5/25, पर्याय क्रमांक 2 6/36, पर्याय क्रमांक 3 7/42 आणि पर्याय क्रमांक 4 8/64. या ठिकाणी बघा आता 5चा वर्ग 25 या ठिकाणी दिलेला आहे. 5चा वर्ग 25, 6चा वर्ग 36, पण 7चा वर्ग किती पाहिजे? 49 पाहिजे. मग गटात न बसणारा पर्याय आहे पर्याय क्रमांक 3. पर्याय क्रमांक 4 बघा 8चा वर्ग 64, 8 8 64, म्हणून गटात न बसणारा पर्याय आहे तो पर्याय क्रमांक 3 आहे.